सोन्याच्या बाजारपेठेत आज सगळ्यात मोठी उलथापालथ झाली, कारण अचानक सोन्याच्या भावात आज इतका मोठा बदल जाणवला की जो गेल्या पंधरा वर्षात कधीच आला नव्हता, ज्यामुळे बाजारपेठेत सन्नाटा झालाय. लोकांनी सोन्यावर बहिष्कार टाकलाय की काय अशी चर्चा सुरू झाली. पाच मिनिटांपूर्वी ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आणि त्याचा परिणाम म्हणून लोक आता सोनं घेता घेता सोडून पळू लागले आहेत. आज सोन्याच्या बाजारपेठेत अचानक मोठी दरवाढ झाली आहे. तेव्हा सोन्याचा भाव असा किती रुपयांनी वाढलाय ज्यामुळे ग्राहक आता सोन्याकडे पाठ फिरवणार आहेत? आता सोने खरेदी करणे थांबेल, कारण सोन्याने पंधरा वर्षांचा उच्चांक मोडलाय. या परिस्थितीमुळे एक अत्यंत तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे. चांदीने तर अगोदरच विक्रम गाठला होता, पण सोन्याने जो नवा उच्चांक प्रस्थापित केला आहे त्यामुळे बाजारामध्ये मोठा संघर्ष दिसून येत आहे. लग्न समारंभांसाठी सोने खरेदी करण्यासाठी लोकांची गर्दी झाली होती. लग्नाकरिता लोक सोने विकत घेत होते, परंतु अचानक विक्रमी दरवाढ झाल्यामुळे लोक खरेदी न करता निराश होऊन घरी परतले आहेत. अक्षरशः सोन्यावर आता बहिष्कार टाकण्याची वेळ आली आहे की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. गेल्या सहा महिन्यात जेवढा बदल झाला नव्हता त्यापेक्षाही जबरदस्त वाढ अचानक एकाच दिवसात झाली आहे. सोन्याच्या भावात कसा बदल झालाय ज्यामुळे एवढा मोठा रेकॉर्ड तुटला आहे आणि त्यामुळे ग्राहक चिंतेत आले आहेत. बाजारामध्ये इतका तणाव निर्माण झाला की आता बाजारात शुकशुकाट आहे. अशी कोणती परिस्थिती उद्भवली ज्यामुळे ज्यांनी काल सोने घेतले ते लोक आनंदी झाले आणि ज्यांना आज घ्यायचे होते ते दुःखी झाले? याचा अर्थ असा की पहिल्यांदाच सगळ्या लोकांच्या भावना सारख्या नाहीत. आज पन्नास टक्के लोक खुश आहेत तर पन्नास टक्के लोक नाराज आहेत. म्हणून सोन्याच्या भावात नेमका कसा बदल झालाय? लोक सोन्यावर बहिष्कार टाकण्याचा विचार का करत आहेत? सराफा बाजारामध्ये आज वेगळेच चित्र दिसत आहे का? सरकारने कोणता नवीन निर्णय घेतला आहे? आजचे सोने चांदीचे ताजे दर नेमके किती आहेत? अठरा कॅरेट सोन्याचा आजचा दर काय आहे? बावीस कॅरेट सोन्याचा आजचा भाव किती आहे? चोवीस कॅरेट सोन्यामध्ये कोणते रेकॉर्ड ब्रेक बदल झाले आहेत? बाजारपेठेत असा पंधरा वर्षांचा कोणता रेकॉर्ड मोडला गेला आहे ज्यामुळे अक्षरशः बाजारातील ग्राहक घरी पळून गेले आहेत? लोकांनी सोने खरेदी करणे का थांबवले आहे? सर्वात महत्त्वाचे म्हणजे नवीन दर जाहीर झाल्यावर बाजारपेठ शांत का झाली? विक्री खरेदीच्या ठिकाणी इतकी नीरव शांतता कशी पसरली? आता तुम्ही ताबडतोब खरेदी करायला हवी की थोडा वेळ थांबायचे आहे? खरेदीसाठी योग्य वेळ कोणती आहे? हे सगळे सविस्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आज सोन्याच्या बाजारात जे काही घडलं त्याने लोकांच्या हृदयात अक्षरशः धस्स झालं. भाव एवढे अनपेक्षितरित्या उंचावले की ग्राहक दर पाहता क्षणीच थिजून गेले. दुकानं शांत, लोक हैराण, काही जण तर न बोलताच दुकानाबाहेर धावत सुटले. वातावरणात एक विचित्र भीती, एक दडपण, एक अविश्वसनीय शांतता. पहा, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण माहितीने भरलेला आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ अजिबात दुर्लक्षित करू नका. जर तुम्हाला सोने आणि चांदी विक्री खरेदीत निश्चितपणे फायदा मिळवायचा असेल तर ही संपूर्ण पाहिली तर तुमचा हजारोंचा नव्हे लाखोंचा नफा होणार आहे.
सोन्याचा आजचा बदल हा सामान्य बदल नव्हता, हा धक्का होता. कारण पंधरा वर्षात ज्याचा रेकॉर्ड हालत नव्हता तो आज एका क्षणात तुटला. चांदी आधीच वर चढली होती, पण सोन्याने दाखवलेली उडी म्हणजे अक्षरशः बाजाराला कोसळवणारा आघात. व्यापाऱ्यांच्या चेहऱ्यावर तणाव, ग्राहकांच्या मनात भीती, खरेदी थांबवण्याची चर्चा सुरू झाली. लग्नसराईची धांदल सुरू होती. सोनं घेण्यासाठी लोकांनी गर्दी केली होती. काहींनी तर दागिना निवडून ठेवला होता, पण भाव कळताच सगळं बदललं. लोकांनी खरेदीचं स्वप्न सोडून तिथून वळ काढलं. वातावरणात एकच प्रश्न, आता सोनं घेणं योग्य आहे का? आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण सोन्याच्या खरेदी विक्रीबद्दलचे तीन मुख्य मुद्दे पाहणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला आज सोने खरेदी करायचे आहे की नाही हे लगेच समजेल. तसेच भविष्यात सोने खरेदी करण्यासंबंधित काही विशेष मार्गदर्शन देखील मी देणार आहे. विवाह सोहळ्यांसारख्या संदर्भात सोन्याच्या संदर्भात भारतीय प्रशासनाने एक मोठा निर्णय घेतला आहे. ज्यांना लग्नासाठी सोने विकत घ्यायचे आहे त्यांच्यासाठी प्रशासनाचा हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुढील पंधरा ते वीस दिवसांमध्ये सोन्याच्या भावात कसा चढउतार राहील याचे सटीक विश्लेषण देखील तुम्हाला या व्हिडिओत पाहायला मिळेल. त्यामुळे या दरवाढीच्या किंवा घसरणीच्या संधीचा फायदा कसा घ्यायचा हे तुम्ही लक्षपूर्वक पाहू शकता.
चांदीने जी वेगाने वाढ दाखवली त्यामुळे सोन्याचे दरही खूप वाढले आहेत आणि आज सोन्याच्या मूल्यात मोठी वृद्धी दिसून येत आहे. सोन्याचे दर पुन्हा एकदा विक्रमी शिखराकडे धावत आहेत. आता चांदीने वेगवान वाढ दाखवली, आता सोन्याचे दर काय राहणार? आता सोन्यानेही एक विक्रम मोडला. तो विक्रम खूप जुना होता आणि तो विक्रम सोन्याने आज पुन्हा एकदा परत मोडला आहे. आता तो विक्रम कशा कारणांमुळे मोडला, आजचे सोने चांदीचे ताजे दर काय आहेत ते आपण ताजे दर पाहणारच आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा झाला की दोन हजार सव्वीसच्या सोने चांदीच्या दराची भविष्यवाणी आली आहे. दोन हजार सव्वीसमध्ये सोने चांदीचे दर कसे राहणार, कमी राहणार का वाढणार, कसे राहणार, तर या संदर्भात चार महत्त्वाचे पूर्वानुमान आलेले आहेत. हे चार पूर्वानुमान जर तुम्ही लक्षात घेतलेत तर तुमचे आर्थिक नुकसान याच्यामध्ये होणार नाही. त्यामुळे लक्षपूर्वक हे सगळे पूर्वानुमान पहा, कारण की अंदाज अतिशय अनुभवी लोकांनी दिले आहेत, त्यामुळे अंदाज बरोबर येण्याची संभाव्यता ऐंशी टक्केपेक्षा जास्त आहे. त्यामुळे तुम्ही लक्षपूर्वक अंदाज लक्षात घ्या आणि त्यानंतर आपण आजचे ताजे दर काय आहे, आजचा अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोन्याचा दर काय आहे ते आपण पाहू. पण त्याआधीच दोन हजार सव्वीसमध्ये काय होणार ते पाहू. सुवर्णाच्या दरात सध्या जी विक्रमी उसळी दिसत आहे त्यामागे दोन हजार सव्वीस या वर्षासाठी वर्तवण्यात आलेले चार महत्त्वाचे अंदाज हे मुख्य कारण ठरले आहेत. हे अंदाज सामान्य गुंतवणूकदारांसाठी आणि विवाह सोहळ्यांसाठी सोने खरेदी करू इच्छिणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण यावरूनच तुम्हाला पुढील काळात सोनं कधी खरेदी करायचं किंवा कधी थांबायचं याचा निर्णय घेता येईल. या चार अंदाजांपैकी पहिले तीन अंदाज हे बाजार विश्लेषकांनी केलेले पृथक्करण आहेत.
तर चौथा अंदाज एक अत्यंत चर्चित आणि भयंकर भविष्यसूचक विधान आहे, ज्यामुळे संपूर्ण सोने चांदीच्या बाजारामध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. पहिल्या विश्लेषक अंदाजानुसार दोन हजार सव्वीसमध्ये दहा ग्राम सोन्याचा दर एक लाख अडतीस हजार रुपये या उच्चांकापर्यंत पोहोचू शकतो, जो दरवाढीचा स्पष्ट संकेत देतो. याउलट दुसरे विश्लेषक जॉन वेल्स यांच्या अंदाजानुसार सोन्याचा दर या पातळीवरून खाली घसरून छप्पन्न हजार रुपयांच्या आसपास येऊ शकतो. तर तिसऱ्या अंदाजानुसार सोन्याचे दर सत्याहत्तर हजार रुपये ते सत्त्याण्णव हजार रुपये या मध्यम श्रेणीत फिरण्याची शक्यता आहे. मात्र या सगळ्यांमध्ये सर्वात जास्त लक्ष वेधून घेणारी चौथी भविष्यवाणी आहे, जी एका मोठ्या आर्थिक संकटाची शक्यता वर्तवते. या भविष्यवाणीनुसार जर हे आर्थिक संकट आले तर दहा ग्रॅम सोन्याची किंमत एक लाख बासष्ट हजार चारशे तीस रुपये ते एक लाख ब्याऐंशी हजार चारशे तीस रुपये या अविश्वसनीय पातळीपर्यंत पोहोचू शकते. या अत्यंत मोठ्या आणि परस्पर विरोधी दरांच्या अंदाजामुळेच गुंतवणूकदारांमध्ये अनिश्चिततेचे वातावरण असून बाजारामध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. आता तुम्ही यातील एक अंदाज बघितलात की दोन हजार सव्वीसमध्ये काय होऊ शकतं, कशा पद्धतीने बाजारपेठ कार्य करू शकते, विश्लेषक काय म्हणत आहेत, भविष्यवाणी काय सांगत आहेत, सगळं सविस्तर तुम्ही आता समजून घेतलंय. पण आजचे तुम्हाला आत्तापर्यंत समजून गेलं की काय होणार होतं, कसं होणार होतं, पण आजचे दर काय आहे, ज्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाय त्या अतिशय महत्त्वाच्या माहितीकडे आपण वळूया. आता दर तुम्हाला सगळ्यात आधी सांगतो आहोत, पण नुसते दर पाहून व्हिडिओ बंद करू नका. सगळ्यात आधी तुम्ही सोने चांदीचे दर पहा आणि त्यानंतर तुम्ही नेमकं काय करायचं याविषयी देशातील एका तज्ज्ञ व्यक्तीने त्यासंबंधी एक मार्गदर्शन केलं आहे. तुम्ही नेमकं काय करायचं, कसं करायचं तेही तुम्हाला पुढे सांगतो. आता पहा, सगळ्यात आधी आपण पाहतो आहे अठरा कॅरेट सोन्याचे दर. आजचा अठरा कॅरेट सोन्याचा जो दर आहे तो आहे नऊ हजार नऊशे ब्याऐंशी रुपये प्रति ग्रॅम. जर आपण एक तोळ्याचा जर हिशोब करायला गेलो तर तो आहे नव्याण्णव हजार आठशे वीस रुपये. त्यानंतर जर आपण बावीस कॅरेट सोन्याचा दर बघायला गेलो तर तो आहे अकरा हजार आठशे पन्नास रुपये प्रति ग्रॅम. म्हणजेच दहा ग्रामसाठी जर आपण बघितलं तर तो येईल एक लाख अठरा हजार पाचशे रुपये. चोवीस कॅरेट सोन्याचा जर आपण एका ग्रामचा दर जर आजचा बघितला तर तो आहे तेरा हजार साठ रुपये प्रति ग्राम आणि तोच दहा ग्राम म्हणजे एका तोळ्याचा आहे एक लाख तीस हजार सहाशे रुपये. आम्ही सांगितलेले दर ही घाऊक दर आहेत. तुम्ही कुठल्याही सोनाई किंवा ज्वेलरच्या दुकानात सोने खरेदी करायला गेल्यास तुम्हाला यावर अतिरिक्त खर्च करावा लागेल. तीन टक्के जी एस टी, म्हणजेच उदाहरणार्थ जर तुम्ही एक लाख रुपयां किमतीचे सोने खरेदी केले तर तुम्हाला तीन हजार रुपये जी एस टी अतिरिक्त द्यावा लागेल. घडणावळ शुल्क म्हणजेच मेकिंग चार्जेस, ही दागिने बनवण्याची मजुरी असते आणि ती वेगळी द्यावी लागते. ही बऱ्याचदा प्रतिग्रॅम हजार रुपयांच्या आसपास असू शकते. तुम्ही चोवीस कॅरेटची सोन्याची सळी म्हणजे गोल्ड बार किंवा नाणे घेतल्यास ते वेगळ्या दराने मिळू शकतात. आता आपण तुम्ही सोनं खरेदी करायचं की थांबायचं या अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण वळूया.
सोन्या चांदीच्या दरात मोठा चढउतार चालू असला तरी बाजाराचा एकूण कल किंवा ट्रेंड वाढीकडेच आहे. अनेक जाणकारांचे म्हणणे आहे की सध्याचा दर हा भविष्यात दिसणाऱ्या विक्रमी दरापेक्षा खूप कमी असेल. सोन्याच्या मूल्यात आज जी वाढ झाली आहे त्याला काही तज्ज्ञ खरेदीची एक लहान संधी म्हणून पाहत आहेत. जागतिक अर्थकारणाचे संकेत स्पष्टपणे वृद्धीकडे इशारा करत आहेत. आता यामध्ये तुम्हाला जर सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही नक्कीच तुमच्या पुढील नियोजनाप्रमाणे सोनं आता खरेदी करायला पाहिजे, कारण की सोन्याच्या भावामध्ये प्रचंड वाढ आता पाहायला मिळाली. एक लाख तीस हजारचा टप्पा आता सोन्याने पार केला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा जे मागचा उच्चांक होता एक लाख एकतीस हजार रुपयांचा, तो आता पार होतो की काय असा प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे तुमचं या भावावर काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.